जिल्ह्यातील उरण विधानसभा मतदारसंघातील चौक येथे नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री गणेश नाईक आणि भाजपा कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी RAIGAD जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोतीराम ठोंबरे यांच्यासह चौक परिसरातील अनेकांनी उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वात भाजपामध्ये पक्षप्रवेश केलाय. सगळ्यांनीच ह्या प्रवाहामध्ये सामील व्हायला हवं, तसंच ह्या संदर्भातील सर्व निर्णय वरिष्ठ पातळीवरती सामंजस्यानं घेतले जातात, अशी प्रतिक्रिया भाजप कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे.
भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय नड्डाजी, आदरणीय अमित शहाजी, त्याचबरोबर आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून आज उरण खालापूर या मतदारसंघामध्ये उबाठामधील असणारे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी या सर्वांचा आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी ज्या पद्धतीने पाऊल उचललं आहे, त्यामुळे एक चांगल्या पद्धतीचा एक रिस्पॉन्स पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतो आहे आणि जनतेच्या मनामध्ये असं वाटायला लागलं आहे की होय, महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये गतिमान करण्यासाठी देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपल्यालाही सर्वांना या प्रवाहामध्ये सामील व्हायला हवं आणि म्हणून अनेक राजकीय पक्षामधील असणारे लोकप्रतिनिधी हे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करतात.
एकंदरीत RAIGAD जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा वाट वाद मिटलेला नाही. एकंदरीत भाजपची यामध्ये काही भूमिका आहे का?
खरं तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आज भारतीय जनता पार्टीचा हा जो कार्यक्रम आहे हा संघटनात्मक कार्यक्रम आहे आणि या संदर्भातले सगळे निर्णय जे आहेत ते निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेतले जातात. देवेंद्रजी असतील, शिंदेसाहेब असतील, अजितदादा, ही सर्व मंडळी सामंजस्यपणाने हे सर्व निर्णय घेतील.